कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
देशाला एकत्र करून ठेवण्याचं जनहितार्थ कार्य स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या तत्वप्रणालीनं आपल्या भारतीय संविधानानुसार सुरू आहे. अलीकडे इंडियन पोलीस मित्र संघटनेच्या वतीनं सामाजिक जागरूकता आणि सेवाभावाचे उत्कृष्ट आदर्श निर्माण केले. स्वच्छता मोहीम, नदी नाले, घाट सफाई, वृक्षारोपण, औषध वाटप, अन्नदान, विविध यात्रा आणि गर्दीच्या ठिकाणी पोलीस दलासोबत दिलेली सेवा, गरजू लोकांना वेळोवेळी मदत, सहकार्य, मार्गदर्शन केलं जात आहे. विविध उपक्रमातून देशासाठी समाज, संस्कृती, संस्कार, शिक्षण या क्षेत्रात कामगिरी बजावणाऱ्यांना सामाजिक प्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. इंडियन पोलीस मित्र संघटनेचे गडचिरोली जिल्हाध्यक्ष हंसराज उराडे यांना समाजात उच्च मान सन्मान स्थान देत पुढेही त्यांनी अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि देशहितासाठी कार्य करावे, त्याचे कार्य पुढील पिढीला नेहमीच प्रेरणादायी ठरावे यासाठी त्यांना कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य दिव्य कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते सामाजिक प्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. Doctor Suresh DS Rathod foundation आणि मार्शल योगा अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत आणि डॉक्टर सुशील अग्रवाल हेल्थ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित राष्ट्रीय पुरस्कार 2025 सोहळा कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन येथे भव्य दिव्य स्वरूपात पार पडला. जीवनाला अर्थ देत उरलेले प्राण देशकार्यासाठी आहे याची जाणीव या कार्यक्रमात करून दिली. हंसराज उराडे यांच्या विविध क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन राष्ट्रीय पुरस्कारासाठी निवड केली आहे आणि कोल्हापूर येथे सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गगनगिरी पळसंबे मठाचे मठाधिपती बाळकृष्ण गुरुजी महाराज, पोलीस उपअधीक्षक सदानंद सदाशिव, दैनिक रोखठोकचे संपादक सुरेश माडकर, मराठी चित्रपट अभिनेते संजय मोहिते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन doctor Suresh Rathod, doctor Sushil Agarwal, doctor Krishnadev Giriji Maharaj, doctor Vaidya Gundopant Sutar आणि विठ्ठल मुरकेवार यांनी अथक परिश्रम केले. या कार्यक्रमात देशभरातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 105 मान्यवरांना राष्ट्रीय पुरस्कार 2025 प्रदान करून सन्मानित करण्यात आले. प्रत्येक सन्मानार्थींना शाल, श्रीफळ, फेटा, मोमेंटो आणि प्रमाणपत्र अशा स्वरूपानं सन्मानित करण्यात आले. पुरस्कार वितरणापूर्वी देशभक्तीपर गीत लावण्यात येऊन वातावरण राष्ट्रभक्तीनं भारलं गेलं. सर्व मान्यवरांचे पारंपरिक फेट्यांना स्वागत करण्यात आले.
संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इंडियन पोलीस मित्र भारतच्या पब्लिक रिलेशन ऑफिसर सानिका परबकर यांनी अत्यंत प्रभावीपणे केले. या यशस्वी आयोजनामध्ये गायत्री तेली, मानसी शिंदे, दीपिका यादव, प्रकाश कदम, अनिता काळे, शशिकांत बामणे, मेहबूब माणगावे, अशोक सूर्यवंशी यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. पुरस्कार विजेत्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, आतापर्यंत अनेक कार्यक्रम पाहिले, पण इतका भव्य दिव्य आणि आकर्षक सोहळा प्रथमच अनुभवला. हा पुरस्कार म्हणजे आमच्यासाठी प्रेरणादायी शिदोरी आहे, असं मनोगत व्यक्त केलंय. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी चक्रधर मेश्राम, नागपूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.